आणि एखादी हत्या एवढी जेव्हा क्रूर होते तेव्हा सगळा समाजच दोषी असतो. ही हत्या होत असताना या समाजातला प्रत्येक घटक याला जबाबदार आहे. महाराष्ट्राला पुरोगामी म्हणतो, साधू संतांचा म्हणतो, शिव शाहू फुले आंबेडकरांचा म्हणतो आणि एखाद्या उमद्या तरुणाची हत्या या पद्धतीने जर होत असेल तर आज सगळ्या समाजाने कुठेतरी चिंतन केलं पाहिजे आणि सगळ्या समाजालाही जर आरोपीच्या पिंजऱ्यात आपण उभं करत असलो तर चुकीचं आणि वावगं ठरणार नाही. आणि जेव्हा सगळा समाज दोषी आहे असं जर या ठिकाणी आम्ही म्हणतोय तर त्याचा अर्थ आहे की आपण सर्वांनी त्याचं चिंतन केलं पाहिजे आणि ही परिस्थिती का निर्माण झाली? भय, द्वेष, मत्सर आणि पैशाची एवढी लालसा की ज्यासाठी नुसता क्रूर पद्धतीने नव्हे तर मारेकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य येतं कुठून, हा देखील एक अस्वस्थ करणारा एक गंभीर प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उपस्थित होतो. ही लढाई ही एकट्या देशमुख कुटुंबियांची नाही तर या लढाईला सर्वांना लढावं लागणार आहे. ही लढाई आतापर्यंत जी काही लढली या परिवाराने लढली, त्यांचं जेवढं नुकसान झालं तेवढं कोणाचंही नुकसान झालं नाही. ही एका बाजूला हत्या आहे तर दुसऱ्या बाजूला ही घटना अशी भविष्यात घडता कामा नये. क्रूरता नष्ट व्हावी, जी सद्भावना लयास गेली तिचा वृद्धिंग व्हावी, हा संकल्प घेऊन जर पुढे गेलो तर संतोष देशमुख यांच्या पुढे मृतक नव्हे तर शहीद हा देखील शब्द हा लागू शकतो. त्यांचं जे बलिदान आहे या बलिदानापासून आपण काही शिकणार आहोत का? कोणत्याही हव्यासापोटी त्यांचा बळी गेलेला नाही. त्यांचा जो बळी गेलेला आहे तो एका प्रवृत्तीच्या विरोधात गेलेला आहे आणि त्या प्रवृत्तीला नष्ट करण्याचा विडा आपल्या सगळ्यांना हा उचलला पाहिजे. आज मस्साजोग या ठिकाणी सुरू करण्याचे कारण आहे असं की आज आम्ही सद्भावना पदयात्रा म्हणतो आहोत. ही सद्भावना आपल्या भारताच्या DNA मध्ये आहे, ही आपल्या संविधानामध्ये आहे आणि ही सद्भावना आपल्या साधू संतांच्या अध्यात्माच्या सोबत असताना आम्हाला या विचाराचे आम्ही एक पाईक आहोत, ही शुद्ध भावना आमच्या मनातली असली तरी दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की घटना घडल्या दिवसापासून देशमुख कुटुंबियांचा आणि विशेष करून धनंजय देशमुख यांचा, त्यांच्या कन्येचा कुठेही तोल ढळलेला नाही. त्यांनी सातत्याने विवेक